श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आजचा हा मंत्र जो बघून दुर्लक्षित करेल तो कायम पापात आणि दुःख दारिद्र्यात लोळत राहील. आणि जो हा मंत्र मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून आणि एकाग्रतेने एकशे आठ वेळा ऐकेल त्याचे अनंत काळाचे पाप नष्ट होऊन त्याचे घर वैभव, संपत्ती आणि धनधान्याने भरून जाईल. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद त्यांच्या चरणावरून वाहून हा या मंत्राद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर हा एक अतिशय अलौकिक दैवी ऊर्जेने भरलेला मंत्र आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की तुमची कठीणातील कठीण इच्छा क्षणात पूर्ण करणार. हा मंत्र स्वामींनी तुमच्याकडे त्यांचा कृपाआशीर्वाद म्हणून पाठवला आहे. हा मंत्र जो मनोभावे संपूर्ण ऐकेल त्याला कोणतेही संकट, आजार, दुःख, गरिबी, दरिद्रता स्पर्शसुद्धा करणार नाही. त्याचे सर्व अडथळे जळून खाक होतील. त्याच्या प्रत्येक कार्यात यश येईल. तो जिथे जाईल तिथे त्याला यश प्राप्त होईल. त्याचा भूत, वर्तमान, भविष्य सर्व काही शुभ असेल. प्रचंड तो आनंदी आणि तृप्त राहील. या मंत्राला क्षुल्लक समजून जो पुढे जाईल, स्वतःवर गर्व करेल, तो स्वामींच्या कृपा आशीर्वादापासून वंचित राहील. मंडळी, स्वामी असेच कोणाच्याही आयुष्यात डोकवायला जात नाहीत. त्यांना जिथे पवित्र, खरा, प्रामाणिक व्यक्ती दिसतो त्याच्याच आयुष्यात स्वामी प्रवेश करतात आणि मग त्यांच्या प्रवेश करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कधी मंत्र, कधी जप, तर कधी अजून काही. त्यासाठी स्वामींची कृपा आणि स्वामींची इच्छा असणे खूप महत्त्वाचे आहे. परंतु त्याचबरोबर आपल्याला स्वामींनी दिलेले संकेतही ओळखता आले पाहिजेत. जर आपण संकेत नाही ओळखले तर आपण प्रचंड पश्चाताप नंतर तुम्हाला करावा लागेल आणि त्यातीलच एक संकेत म्हणजेच हा एक मंत्र आहे. स्वामींनी तुम्हाला खास बनवले आहे. तुमच्यासाठी असे काही योजले आहे जे ऐकून बघून तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. आज तुमची सर्व दुःख जळून नष्ट करणारा हा मंत्र तुमच्या जवळ येत आहे आणि म्हणूनच स्वामींची हाक समजा, आशीर्वाद समजा किंवा अन्य काही, तर स्वामींनी हा मंत्र तुमच्या समोर आणला आहे. स्वामींचा हा मंत्र म्हणजे नुसता एक क्षुल्लक मंत्र नाही, तर त्याच्यात इतकी महाशक्ती दडलेली आहे जो तुमचे नशीब चमकवणार आहे, तुमचे घर धनधान्यांनी भरणार आहे, तुमच्या हातात सतत पैसा खणखणणार आहे, खिशात पैसा खणखणणार आहे, तुमच्याकडे धनाची वृद्धी होणार आहे, आजारपणातून सुटका होणार आहे, व्यसनातून सुटका होणार आहे, जागा जमिनींचे अडलेले व्यवहार पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या जीवनात आनंद, उत्साह, सुख, शांती सर्व काही प्राप्त होणार आहे. तुम्हाला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल त्याचाही बंदोबस्त स्वामी महाराज करतील. तुमच्यावर का कोणी अन्याय करेल तेही स्वामी महाराज नष्ट करतील. स्वामी आपल्याला सर्वांगीण चारही बाजूने मदत करण्यास तत्पर असतात, परंतु आपण संकेत ओळखायला आपण चुकतो आणि तिथेच आपली सर्व गडबड होऊन आपण येणाऱ्या प्रत्येक शुभ गोष्टीपासून दूर जातो. म्हणून मंडळी असं करू नका. स्वामींचे संकेत ओळखा. उगीच तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला नाही तर स्वामींची इच्छा झाली की तुम्ही त्यांच्या जीवनात जावे, त्यांनी तुमच्या जीवनात यावे ही इच्छा झाल्यामुळेच हा व्हिडिओ तुम्हाला दिसला आहे. या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मग पहा चमत्कार, स्वामी कसे तुमच्या जीवनामध्ये थक्क करणारे बदल घडवतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय अवधूता श्री गुरुदेव दत्तात्रेय नमः. ओम श्री स्वामी समर्थ.